तुझ्यात जीव रंगला मराठी कथा भाग 1. कॉलेज पुणे येथे आज कबड्डीचा सामना रंगला होता. मुंबईवरून कॉलेजची टीम आज इथं आली होती. दोन्ही मुलींचेच गट होते. मुंबईची टीम गरवारे कॉलेजवर भारी पडत होती. ए ही आर्या कुठे राहिली? अशाने आपण हारून जाऊ. निकिता, ते बघ आली. सीमा बोलली तसं सर्वांचं लक्ष बुलेटच्या आवाजाने वेधून घेतले. मुलंच नाही तर मुलीही तिला डोळे फाडून पाहत होते. तिने स्टाईलने बुलेट पार्किंगमध्ये पार्क केली व खाली उतरली. चेहऱ्याचा हेल्मेट काढून ती रुबाबात चालत येत होती. 5 फूट 6 इंच हाईट, जिमने कमवलेलं शरीर, गोरा रंग, ब्ल्यू जीन्सवर व्हाईट शर्ट अशी ही आर्या इनामदार MPSCची एक्झाम देत होती. किती उशीर? चल लवकर, नाहीतर आपलं काही खरं नाही. सीमा, चिल यार. आर्या असताना टेन्शन घ्यायचं नाही. बघतेच यांच्याकडे. आर्याने हाताच्या स्लीव्ह दुमडल्या व मैदानात दाखल झाली तसे सर्वांनी तिच्या नावाचा जयघोष केला. पाहता पाहता आर्याने सर्वांना चित केले. ती मुलींना उचलून बाहेर काढत होती. नाजूक दिसणारी आर्या चांगलीच रावडी होती. ये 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 जिंकलो. आर्याने सामना जिंकला तसे सर्व खुश झाले. आम्हाला माहीत होतं हे तूच करू शकतेस सीमा. हाय आर्या, मला थोडं बोलायचं होतं. आपण कॅफेमध्ये जाऊयात का? कॉलेजमधला सुहास म्हणाला. इथे ये रे. तुला तुझा जीव जड झाला आहे का? पुन्हा माझ्या वाटेला गेला की लक्षात ठेव. आर्या त्याची कॉलर पकडत बोलली तसे सर्व हसले. काय गं दादागिरी करत असते? आज न उद्या तू लग्न करणार ना? मग का मुलांवर दादागिरी करते? सीमा, आर्याची चॉईस हटके आहे. जो मला आवडेल तो लाखात एक असेल. असा चिरकुट नाही. आर्याच्या बोलण्यावर सर्व हसले. ओह शिट, मातोश्री माझी वाट पाहत असेल. आज गावाकडून पाहुणे येणार आहेत. आर्या धावतच जाऊन बुलेटवर बसली व निघून गेली. आर्या दिसण्यावरून उद्धट वाटत असली तरी मनाने खूप चांगली होती. नेहमी सर्वांना मदत करायची. वडील खूप लहानपणी गेले. आईने लहानाचे मोठे केले. तिला नेहमी वाटायचे कोणीतरी आपल्यावर प्रेम करावे, आपली काळजी घ्यावी. पण तिच्या वागण्यावरून सगळे तिला घाबरत होते. नमस्ते मातोश्री, नमस्ते काका. आर्या आत येत म्हणाली. नशीब वेळेवर आली. थांब तुझी आरती करते. जेव्हा पाहावं तेव्हा नको ते उद्योग करत असते. आई, तू पण ना. आई, चिल यार. कुठे पळून जात नाही मी तुला सोडून. तुम्ही सांगा ना काका. आर्या, अगं हो पार्वती, का तिच्या पाठी पडली? चला लवकर तयारी करा. ट्रेनची वेळ झाली आहे, निघायला हवं. काका, हे बघ आर्या, आधीच सांगते, तिकडे थोडं मुलीसारखं वागायचं. तुझ्या मामाला असला फाजीलपणा आवडत नाही. थोडं मुलीसारखं वागायचं, नाहीतर माझं नाव खराब करशील. आई, मलाच पाहायचं आहे मामा काय चीज आहे. नाही त्याला सरळ केला तर नावाची आर्या नाही. आर्याच्या बोलण्यावर आई तिला मारणार इतक्यात ती पळाली. तिघेही रेल्वे स्टेशनवर आले. आर्याच्या आईने दुसऱ्या जातीच्या मुलासोबत लग्न केले होते म्हणून सर्वांनी त्यांच्यासोबत संबंध तोडले. पण आर्याचे आजोबा मरताना बोलले होते, माझ्या मुलीला पाहायचं आहे. तेव्हा मायलेकी घरी गेल्या होत्या. पण तिकडे चांगली वागणूक मिळाली नाही म्हणून त्या तिकडे थांबले नाही. आर्या तेव्हा लहान होती. पण आता असे अचानक काय झाले की दोघींना गावी राहण्यासाठी बोलावले हे आर्याला समजत नव्हते. कारण तिचा मामा खूप पातळयंत्री माणूस आहे हे तिने ऐकले होते. त्या दोघींना घ्यायलाही त्याने मित्रालाच पाठवले होते. घरातलं कोणी आलं नाही. ट्रेन मोरवाडी स्थानकावर थांबली तशी आर्या विचारातून जागी झाली. सकाळची वेळ होती. सर्व खाली उतरले. त्यांना घ्यायला दीक्षित च्या घरून नोकर आला होता. त्याने सामान घेतलं व गाडीत ठेवलं. थांब आज मी आले. असे बोलून आर्या पळाली. अगं थांब, इथं काही घोळ घालू नको. ही कार्टी कधीच सुधारणार नाही. आई मनात म्हणाली तसे आर्या बुलेट घेऊन आली. हे देवा, आता हे काय तुझ्या मामाने पाहिलं तर काय बोलेल. हे गाव आहे, शहर नाही. आई चिल मातोश्री. मामालाही नाही गाडीची सफर करवली तर आर्या नाव लावणार नाही. आता बघ भाचीची एंट्री पाहून मामा कसा शॉक होतो. असं बोलून आर्याने बाईकला किक मारली व निघाली. सर्व डोळे फाडून तिच्याकडे पाहत होते. ये हळू बोल, इथं भिंतीला पण कान आहे. आम्ही इथे कसे राहतो आम्हाला माहीत. आईची अवस्था तर खूप वाईट गं. अजून आबा तिला मारतात. शालू, तू काळजी करू नको. आता मी आले आहे ना, सर्व ठीक करते. ते सोड, विश्वासदादा कुठे दिसत नाही? आर्या, तो तालुक्याला गेला आहे. एक आनंदाची बातमी आहे. विश्वासदादूचं लग्न जमले आहे. शालू, अरे वा, खूप मजा करू मग. चल मी आता आराम करते, खूप थकले आहे. आर्या म्हणाली व तिथेच आडवी पडली. सकाळी आर्या गावातून फेरफटका मारत होती. सर्वीकडे हिरवळ, स्वच्छ वातावरण. शहरात हे कुठे पाहायला मिळते. आज तिने ब्लॅक जीन्सवर लायनिंगवाला शर्ट, ब्ल्यू शर्ट घातला होता. सर्व लोक तिलाच पाहत होते. गावात जीन्स घालणारी ती पहिली मुलगी असेल. अजून तरी गावाचा विकास झाला नाही. मुलींना फक्त दहावी शिकवले जात होते. ते बघ पाखरू कुणीकडे चालले आहे. गावातील काही टवाळखोर मुले आर्याकडे पाहून म्हणाले.